नमस्कार, माझे नाव tanaya gosavi. माझ्या शाळेचे नाव Gajanan Vidyalay Pat. आज मी तुम्हाला गुजरात या राज्याविषयी काही माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या. गुजरात हे राज्य भारताच्या पश्चिम दिशेतील एक राज्य आहे. गुजरात या राज्याचे क्षेत्रफळ एक लाख पंच्याण्णव हजार नऊशे चौऱ्याऐंशी चौरस किलोमीटर आहे. गुजरात या राज्याला महापुरुषांची भूमी असे म्हणतात, कारण महात्मा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्म गुजरातमध्ये झाला. गुजरात या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. गुजरात या राज्याची राजधानी गांधीनगर आहे. गुजरातची राजधानी आशियामधील सर्वात जास्त हिरवळ असलेली राजधानी म्हणून ओळखली जाते. एकोणीसशे सत्तर साली गांधीनगरला गुजरातची राजधानी बनवली गेली. यापूर्वी गुजरातची राजधानी अहमदाबाद ही होती. गुजरातची प्रमुख भाषा गुजराती आहे. उत्पन्नाच्या बाबतीत गुजरात भारताच्या तिसऱ्या क्रमांकावर आहे. गुजरातचे प्रमुख खाद्यपदार्थ ढोकळा, उंडियो, डाळ ढोकणी आहेत. गुजरात राज्याचे प्रमुख नृत्य प्रकार गरबा व दांडिया आहेत. अश माझ्या देशातील गुजरात या राज्याचा मला खूप खूप अभिमान आहे. धन्यवाद.